राजीनामा देऊन काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी दबाव यंत्राचा वापर करू नये. काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांनी कन्याकुमारी ते काश्मीर व मणिपूर ते मुंबई अशी नऊ ते दहा हजार किलोमीटरची भारत जोडो न्याय यात्रा केली आहे. देशाचे संविधान व देशाची लोकशाही धोक्यात आहे, म्हणूनच त्यांनी भारत जोडो न्याय यात्रा केली. संविधानसह देशाची लोकशाही वाचवण्यासाठी, सामान्य माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी इंडिया आघाडीची स्थापना करण्यात आली आहे. या आघाडीत देशातील अनेक घटक पक्ष सामील झाले. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला मिळावा अशी काँग्रेस पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे. मात्र महाराष्ट्रात महाविकास आघाडी असून यात मित्र पक्षांतर्गत जागा वाटप करत असताना काही निकष पक्षश्रेष्ठींनी ठरवले असतील. या निकषानुसार ही जागा सोडल्या जाईल. असे असताना काँग्रेसला बुलढाणा लोकसभेची जागा मिळावी म्हणून दोन दिवसापूर्वी काही काँग्रेसचे एका गटातील पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देऊन दबावतंत्राचा वापर केला आहे. या दबावतंत्राचा निषेध करत बुलढाणा काँग्रेसच्या दुसऱ्या गटातील पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावर कारवाई करावी आणि समज द्यावी अशी मागणी केली. तर यामुळे काँग्रेसमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्याचे दिसले आहे.
अ, काल काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. काँग्रेसमध्ये काही अ, नाराजी आहे, काही अ, गट अ, उठवून आला असं जाणवतो.
नाही, असली काही परिस्थिती काँग्रेसमध्ये नाही आहे. आपल्या म, काँग्रेस पक्षासाठी अ, जागा म, ही ज- मिळावी यासाठी अ, त्यांनी त्यांचा अट्टहास जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षांकडे अ, त्यांची मागणी त्यांनी व्यक्त केली. फक्त विषय एवढाच आहे की अ, महाविकास आघाडी आहे आणि महाविकास आघाडी असताना अ, बऱ्याच अडचणी जागा वाटपामध्ये त्या ठिकाणी असतात. तर अ, महाविकास आघाडीतील जे काही नेते मंडळी आहे आणि काँग्रेसचे आमचे जे काही वरिष्ठ नेते मंडळी आहे ते ज्याप्रमाणे अ, त्या ठिकाणी निर्णय घेतील त्या निर्णयासोबत आपण राहिलं पाहिजे आणि राजीनामा देणं हा त्यावरचा अ, हे नसून आपण अ, संयमाने भूमिका घेऊन काँग्रेस पक्षाचे जे जे काही ज्येष्ठ पदाधिकारी असतील आणि अ, ज- जे काही आपली कोर कमिटी असेल, जो काही निर्णय घेईल अ, महाविकास आघाडी म्हणून, तो निर्णय त्या ठिकाणी अंतिम म्हणून आपण अ, या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. कारण संविधानाची रक्षा करण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, संविधान टिकवण्यासाठी आपले अ, ज्येष्ठ नेते राहुलजी गांधी अ, आपल्या अ, जीवाचा आटापिटा करून त्या ठिकाणी अ, म- पूर्ण दा- देश त्यांनी पिंजून काढला. म्हणून त्यांचे हात बळकट करण्यासाठी इंडिया आघा- इंडिया आघाडीचे, महाविकास आघाडीचे हात त्या ठिकाणी बळकट करण्यासाठी पक्ष जो निर्णय घेईल त्या निर्णयासोबत कार्यकर्त्यांनी असावं, एवढीच अ, या ठिकाणी अ, म- म- म्हणजे माझं अ, बुलढाणा विधानसभा नि- निरीक्षक म्हणून त्यांना आव्हान आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.